महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती शिक्षक संघटनेची महत्त्वाची सभा दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी पार पडली. सदर सभेत अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ या एकमेव संघटनेसह राज्याच्या अन्य संघटनांचे राज्याध्यक्ष, राज्य सेक्रेटरी व प्रतिनिधी उपस्थित होते. TET परीक्षा 2 वर्षात उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, नाहीतर सक्तीची सेवानिवृत्ती या न्यायालयाच्या निर्णयावर फेरविचार होण्यासाठी शासनाने सुप्रीम कोर्टात रिव्ह्यू पिटिशन दाखल करावे, असे मत मांडण्यात आले. जर 3 ऑक्टोबर 2025पर्यंत शासनाने रिव्ह्यू पिटिशन दाखल केले नाही, तर 4 ऑक्टोबर रोजी अखंड महाराष्ट्रात जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्याचे ठरविण्यात आले. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ व अन्य मराठी संघटनांतर्फे उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट सुरेश पोकळे यांच्याशी तपशीलवार संवाद साधण्यात आला आहे. याच दरम्यान मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री व मुख्य सचिव आदींना भेटून कायदेशीर पूर्तता करण्यात यावी. सभेला केशवराव जाधव राज्याध्यक्ष, देवदास बनसोडे सल्लागार, साजिद निसार अहमद राज्य खजिनदार, युवराज पवाडे राज्य उपाध्यक्ष, चिंतामण वकंडे राज्य सेक्रेटरी, यादव पवार राज्य कार्यालय सेक्रेटरी, विकास खांडेकर राज्य सचिव, भरत शेलार राज्य कार्याध्यक्ष, प्रसाद म्हात्रे राज्य चिटणीस, वसंत मोकल, सुरेश खरात, चंद्रकांत दामेकर व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.